तर मित्रांनो नमस्कार. अं, भाळवणी येथे पंढरपूर भाळवणी येथे दहा तारखेला ओपनचं मैदान पडले आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय मित्रांनो. मित्रांनो बघा, अं, आयोजक आहेत आपल्याशी, त्यांच्याशी बोलू. अं, दादा, मैदान कशा निमित्त घेतलंय?
आपल्या पंढरपूर तालुक्याचे नेते, प्रांतिक सदस्य राष्ट्रवादी अ, पक्षाचे आणि सहकार शिरोमणी वसंतराव क- सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या निमित्तानं भाळवणीच्या या महाराणावर इथं बैलगाड्याच्या या ओपनच्या स्पर्धा इथं भरवलेल्या आहेत.
हम्म. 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 बरं, आता मै- मैदानाचा हेतू काय घेण्याचा?
हेतू असा आहे की अ, म- पहिल्यांदी सर्वात प्रथम म्हणजे पंढरपूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हे आपण मैदान भरवतोय आणि महत्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांशी निगडीत असणारा हा एक खेळ आहे.
हम्म. बर.
आणि मुळात महत्वाचं म्हणजे ह्या बैलगाडा यामध्ये बैल आपण ज्याला देव मानतो, शेतकरी दैवत मानतो, अशांची ही एक शर्यत या निमित्तानं आहे.
हम्म.
शर्यत करमणूक जरी असली तर करमणुकीपेक्षा आपण जी काय आपली जी शेतकऱ्याचं दैवत बैल आहे त्याची एक जोपासना व्हावी, गोसंवर्धन वाढावं, त्याच्याविषयी जी काय आपल्या शेतकऱ्यांची भावना आहे, जी चांगली भावना आहे, त्यासाठी एक त्या वा त्याची वाढ व्हावी, त्याची जपणूक चांगल्या पद्धतीने व्हावी.
हम्म. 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 बर.
आपली जी जुनी परंपरा आहे, आपल्या पूर्वापार चालत आलेली ती परंपरा सुद्धा भविष्यात वाढीस लागेल.
हम्म. आणि
ह्या हेतून आम्ही या निमित्ताने ह्या स्पर्धा या निमित्तानं भरतो.
तर अं, पहिलं बक्षीस किती आहे काय?
आपण या निमित्तानं पहिलं बक्षीस एक लाख रुपये ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
दुसरं बक्षीस आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेलं आहे.
हम्म.
तिसरं बक्षीस आपण अं, पन्नास हजार रुपये ठेवलेलं आहे.
हम्म.
चौथं चाळीस हजार रुपये, न- पाचवं तीस हजार रुपये आणि परत वीस हजार आणि दहा हजार आणि परत एक आपण प्रोत्साहनपर म्हणून अं, तिथं जे काय ज्या पद्धतीनं तिथं त्या बैलांची वा बैलगाड्याची वागणूक असेल किंवा असे काय आम्ही एक पॉईंट ठरवलेत, अशा एक पाच बैलगाड्यांना आम्ही एक दोन दोन हजारचं एक प्रोत्साहनपर म्हणून बक्षीस या निमित्तानं आपण ठेवणार आहे.
हम्म. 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 हम्म.
याच्याच बरोबर आपण एक चांगली आकर्षक अशी एक ट्रॉफी सुद्धा आपण त्या अं, सात लोकांना आपण देणार आहोत.
हम्म. हम्म.
अं, सोबत प्रशस्तीपत्रक एक आपण त्या निमित्तानं आपण त्यांना देणार आहोत. आणि अजून एक ह्यात आम्ही असं केलेलं आहे की जेवढ्या म्हणून बैलगाड्या ह्यामध्ये सामील होतील त्या प्रत्येकांना आपण एक अ, सहभाग प्रमाणपत्र सुद्धा आपण या निमित्तानं आमच्या या अ, बहुउद्देशीय संस्थेमार्फत आपण या इथं देणार आहोत.
हम्म. हम्म.
त्यांना
बर बर, नोंद कधीपासून चालू होणार का?
नोंद आपण आता मागच्या अ, पाच तारखेपासून अ, एक तारखेपासून चालू केली आणि नऊ तारखेपर्यंत आपण द- सर्वांनी नोंद करावी अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
नऊ तारखेला आपण दुपारपर्यंत नोंद घेऊन नऊ तारखेला लॉट करणार, हा, संध्याकाळी लॉट करणार आणि त्या त्या लोकांना आपण त्या लॉटची माहिती त्यांच्या व्हॉट्सअपला आम्ही कळवणार.
हम्म. संध्याकाळी लॉट करणार आहे ऑनलाईन. हम्म. बरं, आता फाटे किती आहेत एकूण?
फाट्या सगळ्या नऊ आहेत, पण आपण अ, गाड्यांच्या संख्येनुसार सातच्या हिशोबाने आपण त्या वेळेस आपण त्याच्यावर अ, स्पर्धा खेळवणार आहे.
हम्म.
जर गाड्यांची संख्या वाढली तर सुद्धा आपण नऊ फाट्या या निमित्तानं करण्याचं नियोजन इथं आपल्या बरोबर आहे.
हम्म. हम्म. म्हणजे गाड्याच्या संख्येनुसार फाट्याचं हे होणार.
हा हो,
एक एक फाटी जर गाड्या कमी जुळल्या तर एक एक फाटी आपलं मोकळी सोडायची.
हा सात फाट्यांना आपण करून घेणार.
बॅरिगेड किती आहे काय?
बॅरिकेड जवळजवळ अ, चारशे फुटाचं बॅरि बॅरिकेड आपली इथं आहे.
बर.
मूळ फाटी आपली नऊशे फुटाची आहे.
तर त्यामध्ये आपण चारशे ते साडेचारशे फुटाची आपण एक बॅरिगेटिंग त्या निमित्तानं चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे.
बर. अं, समालोचक कोण आहेत ते?
समालोचक आपले सुनील मोरे आणि संपत वाघमोडे आपण त्या निमित्तानं समालोचक म्हणून ही जोडगोळी बोलवली आहे.
हम्म. सम बरं, झेंडा पंच?
झेंडा पंच म्हणून पप्पू मंडले जे आपल्या सोबत आहेत आता, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं झेंडा पंच आणि त्यांची टीम इथं काम करणार.
हम्म.
अखिल बैलगाडा संघटनेच्या हिशोबाने आपण हे सगळं मैदान इथं केलेलं आहे त्यांच्या नियमानुसार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या नियमामध्ये जसे ज्या पद्धतीने बाबा तासामध्ये जर असेल बैला जर बैल असो किंवा बैलाचं चाक असो तर आपण ती ग्राह्य धरणार.
हम्म. हम्म. हम्म.
पण जर तास पलटी करून जर बैल गेला किंवा बैलागाडीचं चाक गेलं तर आपण ती तिथं फॉल म्हणून त्याला सांगणार.
हम्म. आणि पुढं निकाल अवयव
अवयवावर आपण असं आहे की ज्या आपली एंडची शेवटची जी लाईन आहे त्यामध्ये आपण
हम्म. ज्याचा अवयव पुढं हम्म.
ज्याचा अवयव पुढं आहे, ज्या बैलाचा अवयव आहे, ज्या बैलगाडीचा अवयव पुढं आहे, अशाला आपण त्या निमित्तानं त्याला आपण तिथं नंबर देणार.
हम्म. मला वाटतं पंढर हम्म.
कुठल्याही प्रकारची पार्सलिटी या निमित्तानं इथं होणार नाही.
हम्म. बर.
चांगल्या पद्धतीचे पंच आपल्या बरोबर आहेत. परत प्लस आपण शेतकरी अड्ड्याचं लाईव्ह सुद्धा शर्यत शर्यत अड्डा सुद्धा आपण त्या लाईव्ह आहे.
शर्यत अड्डा. हा. हम्म.
आपण स्क्रीनचं नियोजन जे सगळीकडे होतं त्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं आपण इथं नियोजन करतोय.
हम्म. बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथं नेटची पण सोय केली तुम्ही.
नेटची आपण सोय इथं केलेली आहे.
हम्म.
प्लस त्यांच्याच बरोबर आपण जर काय इथं दुखा दुखापत होऊ नये अशा पद्धतीची आपण आशा करतो, पण तशी जरी झाली तरी पशुवैद्यकीय दवाखाना त्याचे डॉक्टर्स लोक ती तिथं आहेत.
हम्म. बर. हम्म.
आपल्याकडे एक ॲम्ब्युलन्स सुद्धा आपण या निमित्तानं नियोजन इथं आपण केलेलं आहे.
बर. आता आता कसं होतं पब्लिक इथं कसं पहिलं पंढरपूर तालुका ह्याच्यात पहिलंच मला वाटतं मैदान असेल, त्यामुळे पब्लिक इथं लय जमणार, त्यामुळं पब्लिक आत येऊ नये म्हणून किती म्हणजे तुमचं सेवक किती आहे तिथं?
पहिलं पहिलंच नियोजन आहे. हो हो. आता आपण जवळजवळ दोनशे आपल्या स्वयंसेवकांचं आपण नियोजन केलेलं आहे.
हम्म.
आमच्या राष्ट्रवादी युवकचे काही पदाधिकारी इथं आहेत, काही युवा घराण्याचे काही पदाधिकारी आहेत, कल्याणराव काळे बहुउद्देशीय संस्थेचे काही पदाधिकारी या निमित्ताने इथं काम करणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आमची जी काही संघटना आहेत त्या त्याचे सर्व पदाधिकारी या निमित्तानं ह्या स ज्या बैलगाडा शर्यत आहे त्याच्या नियोजनामध्ये सहभागी आहेत.
हम्म.
दोनशे स्वयंसेवक या निमित्तानं आता सध्या त्यावेळेस पूर्ण गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी असेल किंवा नियोजनासाठी असेल ती पूर्णपणे तिथं काम करणार आहेत.
हम्म. बर, खाली झेंडा पंचापाशी किती लोक आहेत तुमचे काय?
झेंडा पंचापाशी आपली जवळजवळ चार ते पाच लोक त्या निमित्तानं असणार आहेत.
हा, म्हणजे गाडी आणि खाली निकालाला डांब असणार आहे, खाली बाबा रेष असणार आहे एक प्रकारची.
हा हा निकालाला रेष असणार आहे. तिथं सुद्धा आपली प्रत्येक फाटी वाईज एक एक माणूस आपला त्या निमित्तानं तिथं असणार आहे.
हम्म.
तिथं ज्या दोनशे फूट चारशे फूट आपण दोन्ही साईडला बॅरिगेटिंग करणार आहे, त्यामुळे पब्लिक आतच येणार नाही पहिली गोष्ट.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी एवढे स्वयंसेवक चांगल्या पद्धतीने तयारी जी इथं असल्या कारणानं इथं शर्यतीला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही, मग तिथं काही त्रास होणार नाही, एवढी जबाबदारी आम्ही पूर्णपणे आमचे मंडळ घेणार.
हम्म. बरं, आता पुढे किती अंतर आहे निकालापासून पुढे गेल्यानंतर?
निकालापासून पुढे जवळजवळ एक पाचशे ते सहाशे मीटर अंतर आपल्याला तिथं आहे.
बरं.
पूर्ण दगड यातला काढलेला आहे.
हम्म.
समतल रान आपण एका साईडला केलेलं आहे तिथं.
आणि ह्याच्या अजून रोल फिरवणार आहे इकडे समोर बघ.
अजून याच्यावर उद्या सकाळी रोलर फिरून जिथं आपल्याला कमी जास्त वाटतंय अशा ठिकाणी मुरुम आणून सुद्धा समतल कशा पद्धतीने करेल, जेणेकरून उद्या बैलगाडी पळत असताना त्या बैलाला कुठली दुखापत होऊ नये किंवा कुठं त्या त्याला अडथळा येऊ नये, अशा पद्धतीचं पूर्ण ग्राउंड आपण आज उद्यापर्यंत आपलं पूर्ण तयार होतं.
हम्म. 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 बर. हम्म. बरं, आता पावसाचं कसं आहे इथं वातावरण काय?
पावसाचं वातावरण सध्या तर इथं काही नाही आणि अशी शक्यता आहे किंवा पाऊस येणार नाही अशी अपेक्षा करतो.
हम्म.
आणि जरी पाऊस आला तरी ह्या ग्राउंडला काय होणार नाही अशा पद्धतीचं आहे, कारण कालच आता पाऊस होऊन गेला तरी आज तुम्ही बघतोय आपण इथं की कोरडं फक्त रान इथं आपल्याला पडलेलं आहे, त्याच्यामुळे पावसाचा बी काय जास्त इथं काय जास्त आपल्याला त्याचा तोटा होणार नाही.
हम्म. अच्छा. हम्म. काय लोकांचं फोन आलं कालच्या सकाळ समोर त्या साईडला जे उतार आहे ते आता त्याचं काम चालू आहे, बरोबर तुम्ही म्हणताय, तर तिथं काय मुरुम बिरुम टाकणार आहे कसं काय?
आपण आता काय करायला लागलोय, तिथं जो मुरुम आहे, आता जो उतार आहे त्यामध्ये आपल्याच कारखान्यातलं आपण आता मुरुमाचं काम चालू होणार आहे आणि तुम्हाला तिथं दगड तर आपण सगळी काढलेली आहे, पण मुरुम टाकून तिथं चढ होईल अशा हिशोबाने आपण नियोजन आता आपलं काम करायचं चालू आहे.
हम्म. हा. हम्म. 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 म्हणजे भरून घेणार आहे एक प्रकार.
हा आपण भरून घेणार आहे, मुरुम टाकून व्यवस्थित भरून घेऊन दगड वगैरे सगळी बाजूला काढून प्लेन रान करणार.
हम्म.
आता इथं ट्रॅक्टर चालू आहे, काय मशीन चालू आहे इथं, त्यामुळं ह्या येत्या एक दोन एका दोन दिवसामध्ये उद्या परवा दिवशीपर्यंत काम संपून जाईल.
हम्म. हम्म. ते डांब आहे त्याचं डांबाचं काय केलं काय?
डांबा तिथं आपण काय करूया, आता तो एम एस सी बीचा डांब असल्यामुळे आपल्याला तो काय हलवता येत नाही, तो प्रयत्न आपण केला, पण त्याच्याऐवजी आपण तिथे एक संरक्षणात्मक असावं म्हणून एक ट्रॉलीचं एक नियोजन आपण तिथं करू ना.
हा हा. बर.
तिथे एक त्याने
आणि उतारा तिथं संपूर्ण मुरुम भरणार आहे.
हा आपण मुरुम भरून तिथं त्यांना समतल असं जरा चढ असं करून तिथं नियोजन करायला लागलो आपण.
हम्म. हम्म. बर, बैल मालकांना काय आव्हान कराल?
माझी सर्व बैल मालकांना कल्याणराव काळे बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आमच्या सर्व इथं काम करत असणाऱ्या सर्व टीमच्या माध्यमातून विनंती आहे की येत्या दहा तारखेला पंढरपूर तालुक्यातलं फार मोठं असं चांगलं नियोजन पूर्ण मैदान बैलगाडा शर्यतीचं या निमित्तानं आपण इथं पहिल्यांदाच इथं भरवत आहोत.
हम्म.
तर त्या तिथं या मैदानाला आपण सर्वांनी इथं त्या स्पर्धेत भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येनं भाग घेऊन आमच्या ह्या स्पर्धेचं एकदम चांगलं नाव नोकरी वाढवावा. आणि त्याचबरोबर जे काय बैलगाडा शौकीन असतील, जे काही शर्यत शौकीन असतील, जे काही पशुपालक असतील, यांनी सुद्धा या शर्यतीचा एक आस्वाद घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी किंवा एक त्याचा आनंद घेण्यासाठी आपण सुद्धा सर्व इथल्या पशुपालकांनी इथं यावं अशी आमच्या पूर्ण मंडळाच्या वतीनं, इथल्या या आमच्या संघटनेच्या वतीनं, कल्याणराव काळे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं, व्यक्तीच्या माझ्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.